कोंबड्या कौन फेंक रहे?
हाँ, कहाँ फेंके?
फिर फोन आया मेरे को, फोन आया कहीं।
कहाँ फेंके? अरे फोन आया हो, कहाँ फेंके का?
कहीं को इतना कर रहा तू, कहीं को इतना कर रहा पूरा?
क्या भी नहीं कर रहा, फेंकी किधर ये देखो बुरू में।
फिर कहीं को आया इधर, फिर कहीं को आया फिर इधर?
कौन फेंके? कहीं को बतो कौन फेंके? बोल बोलो.
कहीं को इधर, कहीं को आए तुम?
हाँ, ये वीडियो का फेंको, कौन फेंके?
मैं पत्रकार बात इधर कहीं को आया फिर?
तो फेंके दिखा मुर्गी.
कोंबड़ी कोंबड़ी मरे से इधर कहीं को आए?
हाँ, एक मुर्गी देखो, एक फेंके सो एक मुर्गी देखो एक.
फेंके तो दिखा.
कहीं को आया फिर इधर? मेरे फोन आया नगर सेवक का,
अरे कहीं का आएगा तू वीडियो काढले जा रही है.
फिर आप देख तो कौन फेंके?
नगर सेवक का फोन आया था, कहीं को आया इधर?
कौन नगर चौक बुला तो कौन कौन फेंके बुला तो नगर चौक बुला बोल तो.
2 मिनट फोन करता रुक.
मी वासुदेव एलदंडे. आता आपण ज्या जागेमध्ये आम्ही थांबलो आहे ती पद्मशाली ज्ञाती संस्थेची जागा आहे. शेजारी रस्ता आहे. या रस्ता लगेच थोडं जे ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये काहीतरी गेल्या 2-3 दिवसासुद्धा खालीसुद्धा या ठिकाणी मेलेलं कोंबड्याचा ढिगारा या ठिकाणी पडलेला होता. तर अनेक आजूबाजूचे कुत्रे त्याला सगळे पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी येऊन ते रस्त्यावर पुन्हा आणून टाकलेले आहे. आत्तासुद्धा आमचे सहकारी बंधूंनी एकाने मला फोन केले असता मी आमचे सुरेश काका फलमर यांनाही फोन केलो आणि मी सुद्धा या ठिकाणी पळत आलो आहे. येईपर्यंत एक गाडी होती, त्या गाडीचं या ठिकाणी थोडा वादविवाद झाला, पण याच्या 2-3 वेळा अगोदर सुद्धा झाला, याच्या पुढेही होऊ नये आणि त्या कोडीचा त्या कोंबड्यांचं जे काही बर्ड फ्लू मेले असेल किंवा त्याला काय झालं आम्हालाही माहीत नाही, पण याच्यामुळं आजूबाजूच्या परिसरात दुर्गंधी पसरू नये याचीसुद्धा काळजी महापालिकेने लक्ष ठेवून याचे कोण असेल त्या संबंधित माणसावर गुन्हा दाखल करून याच्या पुढे पुन्हा एकदा हे प्रकरण होऊ नये याची त्यांनी कृपया शाश्वती द्यावं असं महापालिकेच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतो.
हां, मी गांधीनगरचा रहिवासी संजय भुयारे बोलत आहे. इथं आपलं पद्मशाली ज्ञाती संस्थेत जागा आहे. तिथं रोज मेलेले कोंबड्या उघड्यावर आणून टाकायला आहेत. त्याच्याबद्दल आम्ही त्या मालकाला, गाडी मालकाला विचारणा केल्यास आम्ही ते फोटो काढून मालकाला दाखवत आहे म्हणून सांगून कोंबड्या टाकून चालले आहे. ते बर्ड फ्लूचे कोंबड्या आहेत ते कशाचे आहेत हे आम्हालाही माहीत नाही. तर त्याला विचारलं असलं तर तो काही बोलायला तयार नाही आणि आता तो पळून गेलेला आहे. परवाशी एक 2-3 दिवस कंटिन्यू कोंबड्या टाकालेले आहेत आणि अक्षरशः एवढी दुर्गंधी पसरलेली आहे की ना, हे मैदान म्हणजे कचरा कोंडा झाल्यासारखं झालं आहे. रात्री अवैध व्यवसाय व्हायला तिथं.